Shree Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, आज आपण समाजामध्ये आपली किंमत वाढवण्यासाठी काही गुप्त नियम जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचा नियम म्हणजे आपल्या भावनावर नियंत्रण ठेवा, जेणेकरून लोक आपल्याला हसणार नाहीत. 2. स्वतःला नेहमी कामात व्यस्त ठेवा, कारण काम न करणाऱ्या व्यक्तीला कुटुंबात आणि समाजात किंमत दिली जात नाही. 3. एखादी गोष्ट आपल्याला समजत नसेल तर कोणताही संकोच न करता ती समजून घ्या. 4. विनाकारण बोलणे टाळा. गरज असेल तरच बोला, याने लोक आपल्याला इज्जत देतील. 5. जे लोक तुम्हाला वेळ देतात अशा लोकांना नक्की वेळ द्या. 6. तुमच्या अडचणी विनाकारण दुसऱ्यांना सांगू नका, कारण त्यांना त्यात इंटरेस्ट असेलच असे नाही. 7. नेहमी बोलताना लोकांच्या डोळ्यात डोळे घालून बोला. धन्यवाद मित्रांनो.